Prakash Gopinath Shinde, Kalegaon, Kali Pavana Nagar. गेली का अनेक वर्षापासून पवना धरणग्रस्तांचा प्रश्न कागदावरतीच फक्त मानला जातोय, पण प्रत्यक्ष गोरगरिबांच्या पदरात मात्र काहीच पडत नाही. याला कारण एकमेव शासनाची एक मोठी चूक आहे. माझे वडील सर्व्हिसला असताना त्यांचं अकस्मात निधन झालं, त्यावेळेस माझं वय 37 होतं आणि 7 वर्षानंतर शासन म्हणलं की आता तू वयात बसत नाही, तुला नोकरी अनुकंपाची देता येत नाही. म्हणजे प्रत्येकाचं दिवसेंदिवस वय वाढत असतं आणि शासनाची चूक असताना सुद्धा शासनाने मला नोकरी दिली नाही, धरणग्रस्ताची पर्याय जमीन दिली नाही, प्लॉट दिला नाही. असे कितीतरी बांधव आहेत की बुवा त्यांचं कुठं कार्यालयाशी कोणाशी ओळखीचा संबंध नाही. असे शिकलेली मुलंसुद्धा आज 10-5 रुपयाकरता, 100-500 रुपयाकरता 7, 8, 10 किलोमीटर मोटरसायकलवरती प्रवास करून कुठंतरी खाजगी कंपनीत काम करतात आणि त्याच्यावरती आपलं आईवडिलांचा सांभाळ करतात. असे जर बघितलं तर शासनाला हे सांगायची गरज नाही. गेली 60 वर्षे धरण होऊन सुद्धा शासन गोरगरिबांना दूर ढकलते, अधिकारी व्यवस्थित बोलत नाही, त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं जातं, आम्ही कामात आहे नंतर भेटा. पण काही जर विषय घेतला तर तो लांबच जाईल. म्हणून शासनाला ही माझी विनंती आहे की पहिलं धरणग्रस्तांना प्राधान्य, कारण त्यांचं जीवन विस्कळीत झाले. त्यांच्या पवना धरणाच्या पाण्यामुळं हजारो कोटी रुपयाचं शासनाला आज उत्पन्न मिळते, पण धरणग्रस्तांना काय? धरणग्रस्तांना पाय पाय जायला लागतं, त्यांच्या मुलांना नोकऱ्या नाहीत. मग नोकरी मागायला गेलं का ह्या का होतकऱ्याने समजा पुढं पुढाकार घेतला आणि नोकरी मागितलं तर त्यांनी सांगायचं मग ते ऑनलाईन फॉर्म भरा, परीक्षा द्या, आणि समजा त्या परीक्षेत नाही त्याला नंबर लागला तर मग त्याच्यावर हा अन्यायच आहे शासनाकडून. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, धरणग्रस्त प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना सरळ सेवेत सामावून घ्यावं आणि त्यांना कुठल्याही अटीतटी लावू नये आणि पर्यायी जमीन लवकरात लवकर देऊन धरणग्रस्तांच्या मुलांना पुढं शासनाने लक्ष द्यावं ही माझी शासनाला विनंती आहे.
माझं नाव ज्ञानोबा हनुमंत घोणे, भोर, जिल्हा पुणे या ठिकाणचा मूळ मी राहणारा असून महाराष्ट्र राज्य धरण आणि प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषद जी आहे त्या परिषदेचा गेले अनेक वर्षापासून सहचिटणीस आहे. या राज्य परिषदेचे अध्यक्ष कैलासवासी कॉम्रेड दत्ता देशमुख होते, नागनाथ अण्णा नायकवडी क्रांतीवीर हे होते, डॉक्टर बाबा आढाव हे या राज्य संघटनेचे सरचिटणीस आहेत. आणि पुणे जिल्हा धरण व प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषदेचे पानशेत वरसगाव धरणग्रस्तांचे नेते लक्ष्मणराव पासलकर हे होते, पण दुर्दैवाने त्यांचं मध्यंतरीच्या काळात निधन झालेलं आहे.
तर पवना धरणग्रस्त आणि जिल्ह्यातील जे काही 30 धरणं चालू जी आहेत त्या 30 धरणाच्या बाबतीत त्या धरणग्रस्तांचं विकसनशील पुनर्वसन झालं पाहिजे, त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी त्याग केलेला आहे, भारतीय स्वातंत्र्यामध्ये ज्यांनी जे हुतात्मे झालेले आहेत, तशाच स्वरूपाचं काम ह्या धरणग्रस्तांनी केलेलं असल्या कारणाने त्यांना धरणग्रस्तांना चांगल्या प्रकारचा न्याय मिळाला पाहिजे. हे गेली अनेक वर्षापासूनची आमची मागणी आहे आणि त्याचा पाठपुरावा चालू आहे. महाराष्ट्र राज्य धरण व प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषदेचा धरणग्रस्तांना न्याय, धरणग्रस्तांचे विकसनशील पुनर्वसन गावाचा संपूर्ण विकास धरणग्रस्तांना न्याय धरणग्रस्तांच्या वारसांना नोकरीमध्ये प्राधान्य धरणग्रस्तांच्या वारसांना नोकरीमध्ये प्राधान्य.
विजय असो. मिळालाच पाहिजे. झालेच पाहिजे. झालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
हम सब डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो.
एक है. हम तुम्हारे साथ है.
डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.